खाली जायला.
हे कसं फाटे मिळाले आहे.
कागद डबल घे, नाही फाटत घे.
अरे गरम गरम गेल्यावर त्याच्यावर ते फाटतं.
अरे त्यालाच असणार.
तू अंजा.
तर हाय नमस्कार मंडळी, स्वागत करतो तुमचं आजच्या व्लॉगमध्ये. तर आज आहे 31st. तर आम्ही सर्व पोरं आता हळूहळू जमायला लागलेत. तर आज आम्ही करणार आहोत कौल फ्राय. तर आपला आजचा व्लॉग कसा होतोय ते शेवटपर्यंत बघा. त्याचबरोबर आजची कौल फ्रायमध्ये जी काय मजा होते ते आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही बघालच. तर चला जाऊया कौल फ्राय करायला. गुरु विभूते,
मला ह्याचं टेन्शन आहे, त्याचं टेन्शन आहे.
हो गुरु विभूते.
दिसत पण नाही दोघं पण.
आता आलो आहे आम्ही आमच्या जागेच्या इथे. ह्या कालोखात आम्ही करणार आहोत आता कौल फ्राय. तावडे आणि जाड्या. चिकन आणलं,
एवढ्या ह्याच्यात तरी चिकन बसेल ना?
ते बघ किती आहे ते, तेवढं सगळं तेवढं ते
आहे बघा.
दिवसभर प्लॅनिंग करत होते हो.
बसेल, ते सगळं तेवढंच बसेल ते.
बाहेर लय चिकन आणलं रे. हे आमचं कौल फ्रायचं चिकन. अचानक प्लॅन ठरल्यामुळे आम्हाला चिकन नाही भेटला. पण हॉटेल साईप्रभामधून आम्हाला थोडं मदत मिळाले. तर बघूया, तरी पण आम्ही चिकनची जरा व्यवस्था करतोय,
सेल्स मिळेल.
बघूया. तर इकडे तेलाचा डबा आणि चिमट्याची सोय झालेली आहे.
नाळ्याची सोय, नाळा धुवा जावा.
आणि नला धुवायला गेला आहे अद्वैत. चिकन गावला एवढंच आज. बघतोय आता चिकनची जरा व्यवस्था करतोय आम्ही. अचानक प्लॅन ठरल्यामुळे दिवसभर नियोजन नव्हतं, जरा पोरं कामाधंद्यात बिझी होती. बघूया जरा आता नला घेऊन येतोय अद्वैत.
मारलाय तो.
आमचा कौल आला आहे अद्वैत घेऊन. ये ये ए बाबा, आता ठरलं आमचं अचानक. ये अरे भाऊ या. हे भाऊ आता ठरलंय. आमच्या चिकनची व्यवस्था आम्ही आता पाचकोड यांनी केली आहे. धन्यवाद, मंडळ आभारी आहे. नाही, व्यवस्थित व्यवस्थित आहे. चल चल. आता आम्ही चाललोय चिकन आणायला. मयूरदादा केदार आपल्या गावाचे माजी उपसरपंच होते, त्यांच्याकडे व्यवस्था झाली आहे. तर काय आम्हाला मदत करत असतो मयूरदादा. तर चाललो आता त्याच्या हॉटेलला आम्ही, सिद्धी पॅलेस हॉटेलला. तर चला जाऊया आता चिकन आणायला. तर मंडळी, हे आपल्या मयूरदादाचं हॉटेल, हॉटेल सिद्धी पॅलेस आणि हॉटेल सिद्धी लॉज. तर लॉज पण आहे. तर हे त्याचं लॉज, हॉटेल सिद्धी लॉज मोठं आहे. त्याचबरोबर तुम्हाला गाड्यांचा वगैरे प्रॉब्लेम होणार नाही, कारण इकडे प्रशस्त पार्किंग आहे. हे बघा केवढं मोठं पार्किंग आहे. तर गणपतीपुळ्यात आलात तर इकडे नक्की एकदा या. हॉटेल पण आहे, लॉज पण आहे. चिकन दाखव, चिकन दाखव. फायनल आम्हाला चिकन भेटलं आहे, जाम खुश आहे आम्ही. तर फायनल चला आता जाऊया कौल फ्राय करायला. आता आल्या जागेवर.
कौल बिल रेडी केले आम्ही धुवून.
एकच एक कौल आणखी एक दोन आणायचे
जरा धुवूया का आर्यन? राहू दे,
अजून आहे, पण ते हे अजून चूल बनवताना
धुतला नाही व्यवस्थित त्याला. बघ धुवूया काय?
तुटलेलं नाही आहे. शेवाला त्याच्यावर ठीक आहे.
हे काय जरा धुवूया.
घासा नको.
थांब रुकी झाला की धाव, थांब रुकी झाला की.
20 पर्यंत आग घालतो.
आमचा अजय पचकोडे इथं कौल धुतोय. आता आणला बाई कौल चांगला चक्काचक करून. म्हणजे पाचकुडवे आणि आईस्क्रीमचा स्पॉन्सर भेटला इकडे, आम्हाला आईस्क्रीम देतोय अमित दादा पाचकुडवे. पुन्हा एकदा आपल्याला सपोर्ट भेटला आहे. ही आपली कुल्फी भेटली त्याने, सगळ्यांना कुल्फी दिला नाही. पहिले कुल्फी खाऊया आणि जरा नंतर कौल फ्रायची मजा घेऊया.
ओके, धन्यवाद.
अरे आलं लसूण पेस्ट मी आला, आमचं दुपार राहिलं ते आणलं मी घेऊन.
बरं झालं चल.
तिथं तो आला तुमचं राहिलं होतं एक, ते तुम्ही घेऊन नाही गेला.
भानसराची इथे
मी घेऊन आलो एक. पैसे वाचले 5 रुपये.
चला सुरुवात करा.
हे अजून कोण आहे?
12च्या अगोदर संपवूया. हा म्हणू जा की नाही यायचे.
काय बरं?
धुरा धुराला धुराला ये.
खायला चल.
हा, हे बढिया आहे. हे वाटकं पाहिजे होतं.
दोन्ही साईडला लाकडा टाका रे.
हा
फवड
हे मिक्सिंग करून त्याच्यावर तवा फ्राय, नाला फ्राय.
हे बघ चिकन
ना तो पण
तो काय
आता खाली मॅरिनेट करायला कशाला वाणगान आणलाय.
ए, तू आईस्क्रीम घेऊन आलास ना? हे आणलंय.
ते मॅग्नेट करायचं आहे.
बस संपलं विषय.
हा बस, तिखट मीठ हळद आणि हे चौथं का आणला नाही?
सोबत गरम मसाला, गरम मसाला, गरम मसाला.
गरम मसाला.
मी ह्याला पण नाही समजत तुला.
आता
नाही
मॅरिनेटर हँड्स
मी घालून उपयोग नाही, मी हात घातला.
गाय हात धुतले का चांगली?
इथं घे.
पद्धतशीर घ्यायला
हे व्हिडिओ कर.
चालूच आहे.
एसके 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 नाही रे आपला शेफ आपला नाही.
आता चिकन मॅरिनेट करायला बसलाय ऋग्वेद.
रुपेश शिंदे.
ते दोन्ही एकत्र कर.
आणि मी इकडे
अजून तिथे हा तवा जरा तापव, तवा नाही
गेल्या वर्षीचा बेस्ट मॅन.
ए ए
सॉरी नाला.
ताऊ मोबाईल टाकशील
काय म्हणतो?
याच्यात तेल टाक नाही सगळं, हे कुस्करून टाक.
माझा.
इकडे जातो.
मसाला आधी, हे मसाला आधी कुस्कर, मसाला आधी कुस्कर,
काय म्हणतोस?
हे मोबाईल काय वाद बोललं काय रे?
डायरेक्ट नको हे करू.
मसाला मिक्स करू सगळा.
अच्छा, हँग व्हायब्रेट कसं होतं
मसाला आणि दही मिक्स करून घे.
ओके, हे
मध्ये?
स्वतः बटन दाबून काढला तो.
सगळं टाकू ना मसाला.
हा, टाक दादा.
अर्धा किलो वास होईल.
बंद कर.
काय म्हणतो?
वरनं किती आणला हो?
आणि ते आहे तर वायच दुसरं कुठं आहे?
आणि मला आईस्क्रीम खाल्ला घेतलाच ना?
ते पण
नाही घेतला.
संपला मग आपला.
संपले
आला फिल्म ठेवला ना
फोड जरा. हे फुकटची आणला ना सोमनी. होय, मला आमची झालेली आम्हाला माहितीच ना, आम्ही घेऊन आलो सर.
फुकट ते पौष्टिक.
भन्साऱ्याकडनं गिफ्ट. गिफ्ट काय घंटा पैसे दिले त्याचे.
वाजले करता काय?
कोण आहे?
मेलो 11:15 वाजले, 12च्या अगोदर आटपायचं आहे खाऊन.
अरे तू मोबाईल इकडे नको, इकडे धर लांब.
अरे दूर करून
कर चांगलं.
हा तेच करतोय ना. हळद टाकू बोलतो.
टाक सगळं आहे ठेवलं ती.
थोडं आधी
ना नको, नंतर टाक.
आधी नंतर टाक, नंतर टाका.
दही जास्त नको टाकू, नाही आंबट लागलं की नाही काय.
आता आंबडा.
होय.
नाही तिखट. अरे हे बघ सगळे
हे दही मेला माणूस
ए आंबट लागल
मसाले आहेत,
हे आंबट
ना.
मसाले सगळे आहेत रे.
कालवण करायचा
जरा गादव गादव.
वाजव चांगलं. ए पाणी पाणी कुठं?
बोलतोय रे, टाकणारच की
पाणी नाही आणलं सांगितलं ना.
अरे आपल्या भाषेत करायचं काय
हे तिखट कुठं आहे? तिखट, हे तिखट घे चांगला, कालव चांगला.
गावठी भाषा.
होय होय घेतो थांब.
तिकड कुठं आहे?
हे काय
आता घे मधी.
होय जरा थांब.
तिखट हे तिखट कमी आहे, तिखट टाक.
काय सुद्धा सोडू नको. तिकड, हा तिकड कमी आहे. होय, थोडस लागणार आहे.
बघ मी तापवला, मी तापवला.
झाडे आणायला लागल तुला.
मी आता हात बरबडवले, आता आणतोय ना ते सगळं टाकतो. थांब थांब.
तर मॅरिनेट करताना थोडासा तिखट कमी पडला आहे, तर आणायला गेले आता ऋग्वेद आपला पूर्वल तावडे आणि सोहम मामा.
टाक आणि धवल हात टाक नाही तर.
आणि सोम मामा त्याच्यावर आणखीन
नंतर पाणी होतं, पाणी येते ना, पाणी पाणी पण सांग तांब्याभर.
हे जा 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 जा.
आर्यन भाऊ आले सॉक्स घालून.
थंडी जाम आहे.
जाम थंडी, बेफाट थंडी लागते भाऊला.
अरे आम्ही बनवायसारखं आला.
टॅलेंट की कोई कमी नाही हमारे पास.
चंद्रकांत नको.
आम्ही चंद्रराज यांची कंपनी बदललेलो आणि त्याच्या बदले आम्ही आता ते तेल भरून आणलेलं आहे.
चंद्र
तो पण याचा निर्माता आर्यन पाचकुटेचा आहे.
चंद्रकांत बोलायचं.
एक्सपोज, आज एक्सपोज.
म्हणजे टाकायचं ते
अरे हे मेले काय करतात काय ते?
जा दूध बघून.
बोला.
आणि तिखट आणलं काय?
आला मेलं 12 वाजवा ये.
तिखट तिखट आणलं काय? तेवढं किती आणलं नाही, जास्त नाही काही. हा हे तिखटवाला आणला नाही,
तर
तांदूळ हे
हे नाही,
तांब्याच्या रोपडी घाल
सगळं
हे नाही, हे घरचं आहे म्हणली,
तनिष.
माहिती आहे.
सगळं टाक, सगळं टाक.
जास्त तिखट नाही आहे.
सगळं काय थांब
नको.
अरे नाही नाही लागणार ते, लाल होणार नाही.
नको आजा बर. हा दूर येईल सकाळी.
अरे काय नाही होत.
थांब बघूया तरी आधी.
अरे नाही होणार ते, त्या पिवले ते हिमेला हलत आहे, ती हलत झाली.
टाकून बघ ना, टाकून बघ.
नको
तो टाक तू.
त्या तोंडाला पाणी सुटते.
सकाळी आमची हालत करशील तू. आता हालत.
अरे अरे हाताला पण पिवला जाणार.
अरे बाबा इकडे जातोय साईडला.
लग्नाची हळद झाली ते आता.
अरे हे
रुगे असं एकदा काढ बोटांचं आणि ह्याच पण घे.
अरे बाबा इकडनं घे.
ह्याच्यात नको टाकूस.
तेच मला तिखट नाही सगळं रे. त्याला टोप नाही आहे ना.
हे बघ, अशी अशी प्लेट उचल डाव्या हातात आणि असं हे कर.
काय कर ती सगळं सगळं टाकू
अशी प्लेट हा टाक.
सगळं टाक, टाक तू.
मारा मारणार आम्ही.
काय नाही मला तिखट नाही ते. कलरला बघ ना काय ते पिवली.
हे माझे बाबा नेते की नाही तर खवाल
होऊन दे खर्च.
12च्या अगोदर खायचं आहे
इथं.
तेल टाकू.
हा टाक, हे टाकू दे ना तेल.
म्हणून आम्ही पीस पण नाही कटिंग करत आहे आता.
ए
हा ते शाके शाके टाकता हा टाक.
हा टाक, तिथपर्यंत होईल गरम. टाक टाक.
हा मग
टाक
ते खाली जाणार नाही ना बघ उतारान.
पीस पण आता आणलं नाही भेंडी.
हो उतार आहे, उतार आहे.
लॉलीपॉप पीस आहेत
कालो कालो हिचल हिचल कालो कालो तू
हे काढ काढ.
ते. तू सगळं टाक एकदाच काळवीन.
सगळं टाकू.
चिकन मॅरिनेट होत आहे.
हा ये दे दे.
चिकन मॅरिनेट होण्याची तर ही शेवटची प्रोसिजर.
गरम आहे काय लॉलीपॉप.
चिकन टाकलेलं आहे आम्ही, इकडे तेल सोडला नाही.
लॉलीपॉप आहे लॉलीपॉप झालं ना, एवढं झालं ना.
वर वर कर, वर कर, वर कर.
कचरा टाकू नका, कचरा आमच्याकडे असं चुलीत टाका.
दगड लाव ना, दगड लाव ना.
इकडनं लावतो. चिकनचा वास येतो चुली.
कचऱ्याची आम्ही योग्य ती विल्हेवाट लावलेली आहे, कुठेही कचरा केलेला नाही आहे.
प्लॅस्टिक वाचवा.
प्लास्टिक जाळलेलं आहे आम्ही सरळ.
आगे चल.
झाडं चांगला मिक्स कर.
सांगतो.
दोन हातान करू काय? हा.
गादव झाड इकडे जवळ घे, जवळ घे ताट, लगेच सोडता येईल.
ए, तिकडे अरे अंतर अंतर
चले.
जवळ घे, जवळ
सोड चल.
तूच सोडायचं.
ये, तू सोड. अरे हे, अरे अरे हे घेतलीस काय?
हे घे.
हत्यार घेतलंस का तुझं?
हत्यार.
हत्यार घेऊन ठेव.
आधी उठ.
अरे तिकडच जा.
अरे तेल कमी होत आहे रे.
मेन कुक अरे पाच कुठे बसा जरा.
नाही बाई, मी इथं वाचणार.
अरे हे भात सोड, हे हे अंतर.
झाडे इथं वेल काढशील ये.
घे तिकडे घे ताट जरा तू इथं.
तूच ये, तू सोड.
आलो, थांब जरा इथं, मला उठायला नको काय.
हे तेल भात काय
जरा हा पाया बिला लावले सगळे.
तुझं थोडं आहे जरा.
नको वाचत आधी.
तिथे ठेव.
इथं आहे बघ, इथनं लाईनीत सासा टाक.
सासा.
आता कौल फ्रायची स्टार्टिंग करतोय. पहिला पीस टाकलेला आहे कडकडम.
हे जरा इकडे कर.
जवळ जवळ टाक.
तेल ते तेल पाहिजे का अजून आमच्या का बघ.
नको नको थांब.
नको.
वरनं वाटल्यास टाकता येईल.
हा त्याच्या वर टाक.
बास बास, तिकडे टाक, याच्या पुढं नको, तेल कमी आहे.
आठ आठ पीस टाक. हा
खाली खाली.
ओके ओके.
हा
तिकडेच होया.
सावकाश दमन दमन टाक.
त्याला उड्या बघ कसलं मारतंय ते.
ओके.
हा विस्तववाले आम्ही आहे,
अरे आपला शेप नाही आहे ना, मेन शेप, त्यामुळे काय जमत नाही आपल्याला.
तरी पण आपण करून दाखवायचं.
नळा फ्राय, कौल फ्राय.
कवल पुरा आहे.
हे बघ पायाचे बुटा पण
ए ठरव चल.
ढगाळ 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 ढगाळ.
हिरो आर्यन बघू खराब असेल आर्यन.
ए
मामा पेपर आणशील काय तो? पेपरवर काढूया पीस.
शिजलाय पण नाही,
थांब थांब, हे जरा, हे जरा शिजू दे.
हा थांब, शिजू शिजू शिजू.
अरे नाव
इकडे इकडे तेल
शिजलाय पण नाही.
इकडे
टाक
हे हे
नाही उतरतोय
अण्णा.
इकडे तेल टाक.
काय?
ए इकडे तेल टाक.
जरा बस बस बस
जरासं. वा,
बस बस बस.
बस, अजून आहे तिथं.
हे घे ऋग्वेद.
काय?
संपला तर आणूया. त्याच्यावर काढते.
अरे ते हे आहे
होय तर
उघड
रे.
टाकायला थांब.
उघड तो
तुझ्या अंदाज दे.
काय?
काका
कंटेनर दुकानात आहेत.
कंटेनर होय कंटेनर.
कंटेनर कंटेनर कशाला हवे?
कंटेनर नाही.
अरे तो हे आहे ना, भांडं ठेवायचं भांडा, आणि त्याच्यात पापड टाकूया फक्त.
ते द्याला ना.
कोण गेलाय घंटा व तावडीतच आहे.
शिजू, हे शिजू दे चांगलं.
अरे जा
अरे अरे पेपरवर काढूया, पेपरवर काढू.
तावडीचं बारकं भांडं आण जा.
फाटून जाणार खाली.
तो खाली जाईल
कागद डबल घे, नाही फाटत घे.
अरे त्यालाच असणार.
अरे माहित, गरम गरम गेल्यावर त्याच्यावर ते फाटतं. तू आण जा, बारका टप तरी आण, चालेल.
परत आहे चांगलं. आता आता शिकू दे चांगलं, शिकू दे, शिकू दे.
तिखट आहे ते खाली.
चिकटायलाच पाहिजे.
झाडत जरा तिकडे मिक्स कर जरा चांगलं.
परत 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 एक अरे परत उलटा उलटा कर, उलटा कर,
काय तेल टाकूया?
नाही उलटे कर पी, करापले
बघ एक उलटा करून
उलटा उलटा कर,
असतील ना खालनं तर.
कर.
उलटा कर आता, उलटा कर, उलटा कर.
आता करून बघ एखादा दुसरा
हाय हाय कर, सरळवाला आहे तो आधी कर बघ.
हा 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 काहीतरी हा, हा.
होतोय ना बघ. हा होतोय होतोय घे.
होतं होतं. ओके ओके रे.
यार इकडे येतंय काय तेल खाली?
लॉलीपॉप आहे अद्वैत,
तेल लागतंय रे याला, नला तेल खातो. काम होतो ना.
ऋग्वेदच्या घरी आहे गेला आता ना.
तेल होतो काय?
तेल पिशवी आणूया का एक?
नल्यावर
हा बरोबर परफेक्ट झालाय.
परफेक्ट एकदम ओके. शाबास.
मीठ लागलं का बघितलं नाही?
हा तेल आहे, तेल आहे रे.
त्याला एक दिवस नंतर.
गरम कोणीच लावूया काय कुठे?
चिकन आता फ्राय होत आलाय, तर आता काढूया
ये ये बात.
हा आला.
वाडग्यात.
ए लवकर, अरे धावत आहे लवकर.
10 मिनिटं.
2 लेग पीस आहे.
आम्ही आता दुसऱ्यांदा करतोय ही रेसिपी कौल फ्राय. मागच्या वेळेस सुद्धा एकदा केली होती, पोपटी पण केली होती.
तो हा सावकाश आहे, सावकाश आहे.
परत एकदा आपण पोपटी करूच, कोजागिरीला करू आता, एवढ्यात नाही.
तो नव्हतो रमेशा. काय नव्हतं गेला जंगलात ऋग्वेद.
हे बंद कर, बंद कर तरी.
बंद कर.
आता फायनल आम्ही काढायला घेतोय चिकन.
कौल फ्राय.
तर आता खाऊन तुम्हाला आम्ही टेस्ट सांगू कशी आहे.
हे तुम्ही पण या खायला.
आम्ही रेटवत आहोत इथपर्यंत.
आमच्यात नाही पोट, आमच्यात नाही पोट भरत आहे, तुम्ही या खायला.
पत्ता सांगतो.
आधीच पीस कमी आहेत.
ए ताप पडलं बघ तिकडे.
ई पडलं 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 पडलं.
अरे कुठला?
धर.
अरे
हा लागला याला
थांब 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 थांब
ए चांगला चपटा दगड आण रे.
घे घे.
निकाल लावला नाही
थांब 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 थांब
काय जाऊ.
थांब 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 थांब.
अरे
थांब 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 घे आर्यन घे.
थांब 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 थांब.
थांब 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 थांब.
अरे व्हिडिओ चालू.
जवळ जवळ पीस टाक,
तेल म्हणजे कसे
हा बास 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 बास.
दुसरा राऊंड चालू करतोय आता आम्ही.
जास्त नको, बास बास बास.
खाली नदी गेली.
जवळ जवळ टाक रे.
हा
चिकटवून टाकले तरी पण झाले. ते पीस मोठे आहे.
पीस मोठे आहेत रे.
लांबडे लांबडे पीस
हागून लावून लाव.
<laughs> हा बघ आहे तो.
हे कोण हे बारीक हागला होता कोणतरी.
हा केवढा आहे तो सहा शेवट.
तिकडे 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 टाक. हा एक नंबर टाक, एक नंबर. हा
हा कोणतरी मोठा, हे हा कोणतरी मोठा हागला आहे.
जाम तेल आहे. <laughs>
कवटा घालतोस काय घरी?
तो आणला नसेल मी लॉक वगैरे असेल.
आता टाक, ए आता टाक.
दे घाल त्याला.
फायनली तयार आहे बऱ्यापैकी.
तो बघ आला तो बघ.
सौरभ सौरभ सौरभ
बऱ्यापैकी बऱ्यापैकी नाही, बारका आहे म्हणायचं, अजून शिजला नाही.
अजून अजून दोन राऊंड, अजून दोन राऊंड बाकी आहेत. आणि
सेमी फायनल ला चाललोय आता सध्या.
<laughs> हे पहिल्या दोन राऊंडचे काढलेले आहेत आम्ही.
तिकडे या साईडला, या साईडला बस, इकडे बस.
सेमी फायनलचा मॅच.
आता टेस्ट करून तुम्हाला सांगतो चिकन कौल फ्राय आमचा सक्सेस झाला आहे का अनसक्सेसफुल झालं आहे ते.
हा
ऑनलाईन आहे.
तर आता अद्वैतला विचारूया टेस्टला कसा आहे. अद्वैत कसा झाला आहे, शिजला आहे का चांगला?
मस्त.
एक नंबर.
एक नंबर टेस्टी काम.
तावडे भाऊ कसा आहे?
एक नंबर.
एक नंबर.
एवढं जरा हा कळतोय.
हे शिजलाय ना, एक नंबर.
एवढे
हे टेस्ट जबरदस्त आहे याला, एक नंबर.
टेस्ट जबरदस्त आहे.
मला पण डायरेक्ट
लवकरच हॉटेल ऋग्वेद आपल्या.
<laughs> हॉटेल टाकूया आपण ह्या खुशीत.
गा नंबर 2.
ही
यो आयच्या गावात.
गरम आहे, गरम गरम नको ह्यो.
एक थंड इकडे आहे ना, छोटासा पीस दे आधी.
माझीवर रिॲक्शन आहे, थांब नंतर सांगणार आहे मी.
घे.
अरे अख्खा पीस काम झाला.
हा, घे घे घे. हा.
बरोबर परफेक्ट कुक झालोय. एक नंबर आहे.
तर मंडळी, आजचा हा कौल फ्रायचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व आपल्या चॅनलवर नवीन कोणी असेल तर त्यांनी सबस्क्राईबसुद्धा करा. त्याचबरोबर आपला पुढचा व्हिडिओ आता पडणार आहे एका मार्केटबद्दल, तर तुम्हाला समजेल लवकरच तो कुठला व्हिडिओ आहे, कशा संदर्भात व्हिडिओ आहे. तर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा व शेअर जरूर करा व्हिडिओ.